नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आई जिजाऊ यांच्याविषयी अतिशय सुवाच्य आणि सुंदर कविता. करण्या रक्षण राष्ट्राचे सोसूनी कष्ट जन्म बाळास देते. करण्या रक्षण राष्ट्राचे सोसूनी कष्ट जन्म बाळास देते. जेव्हा पुत्र होतो शिवाजी तेव्हा आई जिजाऊ होते. जेव्हा पुत्र होतो शिवाजी तेव्हा आई जिजाऊ होते. स्वकर्तृत्वाच्या बळावरती स्वराज्याची निर्मिती होते. स्वकर्तृत्वाच्या बळावरती स्वराज्याची निर्मिती होते. पुत्र होता जनतेचा राजा राजमाता आई जिजाऊ होते. पुत्र होता जनतेचा राजा राजमाता आई जिजाऊ होते. जिंकण्याचे ध्येय असणाऱ्या पंखामध्ये बळ विश्वासाचे भरते. जिंकण्याचे ध्येय असणाऱ्या पंखामध्ये बळ विश्वासाचे भरते. कोवळ्या मनाच्या मातीमध्ये संस्काराचे बीज आई जिजाऊ होते. कोवळ्या मनाच्या मातीमध्ये संस्काराचे बीज आई जिजाऊ होते. करण्यास विनाश शत्रूंचा त्याग सर्व सुखाचा करते. करण्यास विनाश शत्रूंचा त्याग सर्व सुखाचा करते. गोरगरिबांच्या हक्कासाठी धार तलवारीची आई जिजाऊ होते. गोरगरिबांच्या हक्कासाठी धार तलवारीची आई जिजाऊ होते. मित्रांनो, जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.